पंतप्रधान ज्या नेत्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहुल सिंह आडप आणि रणजित शिंदेना पाठिंबा दिलेला आहे, कसं बघताय?
खऱ्या अर्थानं विडी कामगारांसाठी मोदीजींनी जे 30,000 घरं बांधली, मोदीजींनी त्या ठिकाणी या विडी कामगारांच्या डोक्यावरती छत देण्याचं काम केलं, हे तिथल्या जनतेसाठी केलं, हे त्या ठिकाणी कुठल्या नेत्यासाठी नाही, ते जनतेसाठी केलं आहे. त्यामुळं विडी कामगार, सोलापूरमधली कष्टकरी जनता निश्चित मोदीजींच्या मागे आणि मोदीजींनी जी विकासाची गंगा आणली त्याच्या मागे आहे. 30,000 घरं हे विडी कामगारांसाठी, गोरगरीब जनतेसाठी मोदीजींनी दिले, त्यामुळं जनता आमच्यासोबत आहे. कोणी कुठे गेलं तरी काही त्याच्यात हे नाही.
ताई म्हणतायत की अबकी बार 400 पार हा भाजपचा माइंड गेम आहे. 100-200च्या पुढं भारतीय जनता पार्टी जाणार नाही. काय
या देशामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा मोदीजींनी आणली. मोदीजींनी मोठ्या प्रमाणात विकासाचं जाळं या देशामध्ये उभारलं. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी मोदीजींनी काम केलं. त्यामुळे येत्या काळामध्ये या देशाची जनता 400पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून देईल हा मला विश्वास आहे. इथली जनता मोदीजींच्या मागे, विकासाच्या मागे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. येत्या 4 जूनला कळेल अबकी बार 400 पार पक्का है.
भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणावरती रोजगार दिल्याचं एक बोललं जातं. सोलापूर आणि पंढरपूरमध्ये किती रोजगार दिले असं प्रणिती शिंदे म्हणतात.
माझं सरळ सरळ मत आहे की या निवडणुकीमध्ये पाहताना विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय, विकासाच्या याच्यावरती निवडणूक लढवतोय. सोलापूर एअरपोर्ट 75 वर्षामध्ये झालं नव्हतं, त्याचं मोदीजींनी अंतिम टप्प्यात आहे. त्या ठिकाणी सोलापूर शहराला जोडणारे सगळे रस्ते मोदीजींनी केले. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन वाढलं, भविष्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढल्यामुळे उद्योग या ठिकाणी येतील. आणि मला विश्वास आहे की जे मोठ्या प्रमाणात कामं झाले या माध्यमातून रोजगार निर्मिती झालेली आहे. मी समोरचे उमेदवार बोलणार नाही, फक्त सोलापूरमध्ये त्या ठिकाणी उद्योग आले पाहिजे. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालेलं आहे. येत्या काळामध्ये निश्चित मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल मोदीजींच्या मार्गदर्शनात.
सोलापूर
सावंत सर आणि शहाजी बापू यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या अंतर्गत झाला आहे. काय वाटतं या मेळाव्याचं तुम्हाला?
या ठिकाणी हा मेळावा निश्चित शिवसैनिकांचा मेळावा होता आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते, हजारो शिवसैनिक उपस्थित होते. या ठिकाणी शहाजीबापू आणि त्या ठिकाणी सावंत सर यांनी हा मेळावा आयोजित केलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत सरांचा आशीर्वाद आम्हाला आहे. त्या या जिल्ह्यातील त्या ठिकाणी शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबांचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे. त्यामुळं निश्चित शिवसेनेचा हे सगळे कडवे शिवसैनिक आमच्या मागं ताकदीने उभा आहे.
सोशल मीडिया नक्की काय त्या क्लिप मागचं वास्तव आहे? तुमची प्रतिमा एक त्यामधून एक आरंगट नेता अशी एक केली जाते, काय नक्की त्या प्रकार?
माझ्या घरी मी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, त्याच्यामध्ये माझा घरातला कार्यकर्ता धर्मा नावाचा त्या ठिकाणी उपस्थित होता. तो कार्यकर्ता उठला असेल कुठंतरी, मी त्याला म्हटलं खाली बस, आणि क्लिप पळवून दाखवलेली गेली आहे.
क्लिप पळवून दाखवण्यात गेलेली आहे. माझ्या कार्यकर्त्याला मी काय आहे हे माहिती आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे. घरातले कार्यकर्ते आहे माझ्या, 15,000 कार्यकर्ते त्या ठिकाणी आपणही होता, घरातले कार्यकर्ते आहेत, हा स्नेहाचं नातं आहे, त्याच्यामुळं ती क्लिप कुठंतरी एडिट करून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने जनता याला बोलणार नाही. मोदीजींच्या विकासाला या ठिकाणी निश्चित येत्या काळामध्ये ही जनता साथ देईल. भविष्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील काही गावांना जो दुष्काळाचा कलंक लागलेला आहे तो पुसून टाकण्यासाठी उजनी धरणातला गाळ आम्ही काढू. उजनी धरणातला गाळ काढून सोलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोहोचवलं जाईल. 60% पाणीसाठा त्याच्यामुळे निश्चित वाढेल आणि भविष्यामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, पंढरपूर तालुक्यातली काही गावं, मंगळवेढ्याची काही गावं, उत्तर सोलापूरची गावं, सोलापूर शहर याला भरपूर पाणी पुरवठा होईल आणि भविष्यामध्ये या शेतकऱ्यांच्या शेतमाळावरती भविष्यात चांगल्या पद्धतीची नंदनवन फुलवलं जाईल हा मला विश्वास आहे. आम्ही विकास, विकास आणि विकास याच मुद्द्यावर बोलणार आहोत.
राष्ट्रवादी.